असते एवढ्या साड्या प्लॅनिंग करून आणलो, काहीतरी घालणं होतं,
एक सुद्धा नाही.
आधी पटपट उरकून घ्यायचं.
नागेश ಒಪ್ಪೋದು ನಾಗರೆಡೆ ನಮಗೆ ಒಪ್ಪೋದು ಹೊನುಂಗೆ ಸಿದ್ಧ.
थांबा, तुरीला फक्त दहा मिनिटात तयार केलं, मेकअप केलं नाही आहे तसंही मी नऊवारी शिवलेलं आहे. मी बोलले होते तुम्हाला खास कोणासाठी तर सगळ्या माझ्या जावा, नंदा, मावशी, काकू सगळ्या जण आहेत. आता कोण काय मी ओळख नंतर करून ना त्या बाजूला चाललंय. मोठे काय एवढा आवाज आहे की विचारू नका. हे बघा, बरेच असे पाच प्रकार. आता पाव पाव किलो एवढंसं छोटंसं पाकिट देतात, पण आपल्या लग्नात किती द्यायचे? चांगलं एक एक किलो भर द्यायचे. सुरुवात करते. तुम्ही बोलतील हा काय, ह्याला दांडा बोलतात, ह्याचा मान असतो. सकाळचं झालं, भाची सून आहे आणि कसा गोंधळ चाललाय तो सांग. इतकी असते एवढ्या साड्या प्लॅनिंग करून आणलो, काहीतरी घालणं होतं,
एक सुद्धा नाही.
आधी पटपट उरकून घ्यायचं. दागिना घालायला जमत नाही. तुम्हाला बाहेर दाखवते काय कसं पूजा करतात. ॲक्च्युली वेळ मॅनेजमेंट करणं, थोडंसं बाहेर पण जाणं, आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्हाला. आणि आमच्या भाचीने मला ही इरकल साडी दिली, ब्लाऊज तिने घातलं कारण इरकल साडीचा मान आहे. आणि मी आहे, माझी बॅग राहिले मागे, त्यामुळे चालेल मी बाहेर नेऊन दाखवते तुम्हाला.
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाट, सौरभरावांचे नाव घेते सोन्यासारखी वाट.
कुणावर आली पाळी ह्याच्यानंतर? भारतीनी नाही नाही परत घे, आता मला नाही माहिती.
ಹ್ಮ್ मी सांगितले.
मी
ಕಂಚ ಕಂಚಾಗಿ ಬಂದೆ, ಮಿಂಚು ಮಿಂಚಾಗಿ ಬಂದೆ, ಕರಾಳವರ ಮಗಳಾಗಿ ಬಂದೆ, ಬುಕ್ಕಾನವರ ಸೊಸೆಯಾಗಿ ಬಂದೆ, ಭಗವಂತರಾಯರ ಪತಿಯಾಗಿ ಬಂದೆ, ಪತ್ನಿಯಾಗಿ ಬಂದೆ.
हां हां न्यू.
लांब लांब केसाला विलायची मसाला, धरेशाचे नाव सांगते आग्रह कशाला.
आणि कोण राहिलं? हेड रे पटापटा उकाणे घेतायत सगळे. हा हेड रे पटाटा.
ನಾಗೇಶ್ ಒಪ್ಪೋದು ನಾಗರೆಡೆ ನಮಗೆ ಒಪ್ಪೋದು ಹೊನುಂಗೆ ಸಿದ್ದಮ್ಮರ ತುಟಿಗೆ ಒಪ್ಪೋದು ಕನ್ನಡ ನುಡಿ.
थांबा तोरी
सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, सिद्धारामचे नाव सांगते संध्याकाळची वेळ.
पटता
ಮಾದೇವರ ಕೈಯಲ್ಲಿ ಕೊಡೋದು.
ಎಲ್ಲಾರು ಕನ್ನಡದಾಗೆ ತೋಕತ್ತಾರ ಮಾवशी. हां
ए हा करू, हाकोरी.
हां ते आधी ओटीला दिल्यानंतरच नाव घ्यायचं असतंय. हां
संगीत नाटक सुभद्रा हरण, राजशेखरांचं नाव गेलं सुरतेच्या लग्नाचं कारण.
हां विचारान वाढ का तिथे. हा ಹೆಸರು ತೋಳದ. ಹಾ ತೋ ಹ್ಞೂ ಏ ಅರ್ಧಕ್ಕೆ ಹೆಸರು ತೋಳದ ತೋರೋಳೆ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಸರಳ.
ಈಕಿ ಬಿ ರಾಜ್ಕುಮಾರ್, ಆಕೆ ಬಿ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಆಯ್ತು.
ಆ ಆತ ಅಕ್ಕ ತೋರಿ ಪಟ್ಟತ ಒಬ್ರಿಗೆ ಹಂಗಿಲ್ಲಿಂದ. ಹಾ ತೋರಿ.
ಅಕ್ಕಿ ಅಗಳ ಮೆಕ್ಕಿತಿನ ಪೆದರ ಆತ್ ನಿಂಗ ಮೊತ್ತ ಹೊಟ್ಟೆ.
ಹಾ ಈ ಕಡೆ ಉಳ್ದಾರ ಹೇಳ್ರಿ.
ನಂಗೆ ಬರಲ್ರಿ ಅರ್ಥ.
ए वा, येन जडा देवा. सगळ्यांनी सांगितले ह्यातले बरेच अर्थ सगळे कन्नड होते आणि दोघं आ, मी राहिले.
ए बाई, तू राहिली, तू हा तू राहिली.
I I I सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, श्रीशैलचं नाव घेते सुवासनेने अडवलं. हे मी कायम एकच घेते, हेही सांगते. ही पूजा आहे क- कशाबद्दल, कसं असतं लग्नाच्या आधी आपल्याकडे?
हे लग्नाच्या अगोदरचं मुहूर्तमेढ जसं करायचं असतं ना तसं आपल्या लिंगायत लोकांमध्ये उकळ जातं पुजायचं.
हां हां
त्या दिवशी त्या मुलीच्या ज्याच्याकडे लग्न आहे त्यांना हे करायचं, गडगनेर करायचं माहेरच्याने बाहेरच्याने गडगनेर करून पाच सहा वाजता येऊ घालायचं, सगळ्यांना उकळ जातं पुजून बांगड्या भरून पाठवायचं.
माहेरच्या हां पाठवायचं. ऍक्च्युली आधीचे लोक सगळं ओरिजिनल ह्याच्यावरच करायचे, आता फक्त नावाला करतात.
आता नावालाच हे
हा, हे फरक आहे. हे जे सजावट केलंय ना, हे जात्याच्या बाजूला ते हिनी माझ्या जावेनी म्हणजे सगळ्यांनी मिळून केलंय, हे पूर्ण हे केलंय. आणि इकडं गहू घेतलंय दळायला, तिकडं पण गहूच घेतलंय ना, बाकी ग कुटायला. आणि दाण्याचे हे कुठं आहेत ते तिकडं.
आता करणार आहे दाण्याचं अगोदर.
हा, आणि इकडं शेवाया. ए शोंगी माडूत निंगे माड ह्या किदा. सकाळपासून सगळ्या जणी धावपळ करतो. आजी बोलते इकड बा पहिला नन फोटो तगी फोटो ಇಲ್ಲ ವಿಡಿಯೋ ತೆಗಿಬೇಕೀಗ. ಹಾ, या ह्याती गेಡ್ರಿ ಹ್ಯಾಂಗ್ ಕಾಣಿಸ್ತತಿ ಈಗ ಎಲ್ಲರೂ ಎಲ್ಲರೂ ಚಲೋ ಕಾಣಿಸ್ತದ. ಹ್ಯಾಂಗ ಆತದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. आणि
या कार्यक्रमाचे कार्यकर्ते हे काकू.
कार्यकर्ते नाही पळवा लागले, सगळे मदत करायला लागले. आणि आमची नवरीबाई तिथं आहे, अजून तयारी करणार आहे. बाकी कोण आहे हे बघा, इकडे सगळ्यांचं हे दाणे करायचं चाललंय आणि बांगणा त्या बाजूला चाललंय. मोठी अक्का आहे, एवढा आवाज आहे की विचारू नका. हे बघा, ह्या कार्यक्रमामध्ये जात्यावरती गाणं बोलतात ते कन्नडमध्ये.
ಸುಯಿ ಸುಯಿ ಸುವಾಲೆ ಸಂಗೀತದ
खूप छान वाटतं अशा कार्यक्रम जेव्हा होतात, आपले नातेवाईक कधी आपण वेळ काढून भेटत नाही, पण लग्नाच्या वेळेस आपण सगळ्याजणी मिळून मिसळून हे कार्यक्रम करतो. अशा ह्याच्यात बऱ्याच जणी आहेत की ज्या वर्षानुवर्षे भेटत नाहीत, कारण एक कार्यक्रमाचं निमित्त असतं त्यावेळेस भेटतो. ह्या मला वाटतात रीती ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक संस्कृती आहे आपली, संस्कार आहेत तसेच, आणि मेन असतं की आपलं दे देवाणघेवाण होतं, खूप छान वाटतं. नवरीला फक्त दहा मिनिटात तयार केलं, मेकअप केलं नाही आहे तसं. ही मी नऊवारी शिवलेलं आहे, मी बोलले होते तुम्हाला खास कोणासाठी तर शिव, तो व्हिडिओ कदाचित मागून येईल. दाखव लुक, लुक नंतर दाखवतो कारण घाई चालली. कशी आहे नऊवारी?
एकदम छान.
आणि असंच नथ घातले मागून दाखव. हा बघ, हे बघ, असा गजरा बिजरा. चल आता सगळ्या जणी जाणार आहेत, तिला फक्त तिथं न्यायचं आहे आणि दर्शन घ्यायचं. ये लवकर. सगळ्या माझ्या जावा, नंदा, मावशी, काकू सगळ्या जण आहेत. आता कोण काय मी ओळख नंतर करून देते. सगळ्या इतके जे होते ना सगळे पूजेचं सगळं केलं. श्रुतीचा आजचा जो कार्यक्रम होता तर मानंद आहे, भारती आहे, श्रीदेव अक्का आहेत, ही भाची सून आहे. ए नवरदेवीमध्ये ये. आणि हे ही खूप छान दिसायला लागली एकटीच, म्हणजे भरजरीची साडी, वर्कवाले ब्लाऊज आणि आम्हाला कामाला लावून व्यवस्थित नटून इथं बसले पूजा करायला.
नवरी नवरी नवरी.
हा? नवरीचा प्रश्न नाही, नवरी चांगलीच दिसते. नागेश कुठे आहे?
नागेश बाहेर.
आणि अक्का आहे तंगी. मी आता कोणा कोणा हा मावशी.
मी माती.
बरं, ह्यांची ओळख करून देते. सासूबाई आहेत त्या आणि आमच्या सासूबाई बरे काणसाले.
सासूबाई. ए बारा सासूबाई
सगळ्यात धाकट्या आणि सगळ्यांच्या लाडक्या सासूबाई आहेत. आणि कोण आहे मागे? सगळ्या पाहुणेच आहेत सगळ्या जणी. आणि नागू आहे. कोणी राहिले मागे? ए ये ग मधू, माझी लेक, माझी पुतणी मागे राहिले. हे बघा माझी पुतणी बाळाला घेऊन. तर असा मस्त कार्यक्रम झालाय. ओ कार्यक्रम कसा वाटला?
बरं, चांगलं वाटलंय.
सुरेखा काका कुठे गेली? हा हे आणि तिथून मला सांगते व्हिडिओ चांगला काढ, काय चुकलं तर माहिती नाही. आता पुढचा काय कार्यक्रम आहे? बांगड्या भरायच्या.
हो, लग्न ಮಾತ್ರ ಹಂಗೆ ತಕೋ.
चालेल चालेल. यानं ಲಗ್ನದಾಗ ಅವ್ರದ್ದು ತೊಳೋದಿಲ್ಲ, ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು ಬಿಡೋದಿಲ್ಲ. इकडे दाण्याचं अजून चालूच आहे करायचं. हे ऍक्च्युली रोखवतात देतात सगळं हे केलेलं इकडं. हा इडबड जातात
ಸರಿ, ಆಯಾಗ ಮಾಡ್ತಾರೆ.
यायची गडबड चालली आहे सगळ्यांची. साडी आवडली? असं शिव
एकदम सुंदर, एकदम परफेक्ट व्यवस्थित झालेला आहे. जे मी कलर यांना चॉईस करताना यांनी मला फोन केला होता आणि जे कलर मी चॉईस केले सेम टू सेम त्याच रंगाची साडी आहे. आज ड्रेसमध्ये एकदम मस्त वाटतं.
आणि कधी शिवले असेल? काल निघताना
काल निघताना एक दिवस फक्त अगोदर ट्वेंटी फोर आवर्स अगोदर त्यांनी शिवलेला.
एक दिवस ब्लाऊजचा मापच भेटत नव्हता. साडी कशी वाटते? असं शिवल्या घातल्यासारखी वाटते ना, असं शिवल्यासारखी वाटत नाही. खरंच चांगली वाटायला लागली की उगा हा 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 कर. हिला नंबर हवा, हिला नऊवारी शिवायचे नक्की. हा चालेल. भारतीला लग्नामध्ये शिवायचे आता नाही, सुनेला पाहिजे, हिला नको. हे बघा, हे माझ्या जावया अशा नऊवारी नको म्हणल्यावर आमच्याकडे घालत नाही ना आपल्याकडे, पण तरी आपण घालतोय आता. हिला पहिल्यांदा आम्ही नेसवलं आजच्या कार्यक्रमाला, नाही तर आमच्यात सहावारीच साडी असते. पण म्हणले आता परत कधी घालणार आहे, घालेल म्हणजे परत कधी घालेल तेव्हा माहिती नाही. मला आजचा मुहूर्त चांगला आहे आणि कलर तिला खरंच छान उठून दिसायला लागला. तीन चार कलर काढलो होतो आपण ना त्या दिवशी काढताना. तिकडे आयराचा कार्यक्रम चालू आहे. तुझं पूर्ण शूट मी नंतर घेते. तो आयर करायचा कार्यक्रम चालू आहे इकडे. नातीला घेऊन उभी राहिली आजी. ती फक्त तिकडे व्हिडिओ मध्ये बघते, बाकी काहीच नाही. आणि हे आम्हाला सगळं मदत करते सकाळपासून, पाणी हे देणं ते. आणि ती कुठे गेली दुसरी? आणि माझं पन्नास टक्के शूटिंग हिने केलंय. ही कोण आहे?
हा
अक्काची नात आहे ना?
म्हणजे हा सुने संगीता.
हा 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 ए ए छान करतात व्हिडिओ सगळं. स- सरासरी माझे सगळे व्हिडिओ यांनी शूट केले. फोटो कॉल शेअर ಮಾಡ್ರಿ ಸೌಬೈ ರೊಕ್ಕ ಆಗ್ತಾವ. फोटो शेअर करा, पैसे लागणार आहेत. तुमच्याकडे लग्नाच्या वेळेस हे अशा रीती आहेत का नक्की सांगा. म्हणजे जातं पूजणं आहे, सूप पूजणं आहे आणि हे आहे उकळ आणि मुसळ ह्याला बोलतात. कदाचित बोलीभाषा थोडी वेगळी असल्यामुळे ह्या वस्तूला तुमच्याकडे वेगळे बोलत असतील. ओटीचं सगळं सामान, सजावट हे सगळं अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी करतात. त्याच्यानंतर जे हळदीचं असतं ना ती साडी पांघरण्यात येते आणि जे कोणी आले असतील त्या दिवशी त्यांना आहेर. ह्या आमच्या छोट्या सासूबाई आहेत आणि त्यांच्यासाठी खास त्या इरकलच साडी घालतात. नॉर्मली ही साधी साडी घालतात. ही इरकल साडी आहे जे तुम्हाला मी दाखवत आहे. तर सगळ्यांचा आहेर, कारण ज्या दिवशी हळदी कुंकू असतं त्या दिवशी करणं खूप गरजेचं असतं. चेष्टा मस्करी करत असा छान आहेराचा आमचा मस्तपैकी प्रोग्राम झाला. ॲक्च्युली येते ताट द्या. हे जे आहेत ना ह्याला दाणे दिन्स बोलतात. हे असं किलो किलो पूर्ण करून आधी द्यायचे. म्हणजे तुम्ही हे बो ऐकलं असेल बोटवे, नकुले, बरेच असे पाच प्रकार. आता पाव पाव किलो एवढंसं छोटंसं पाकिट देतात, पण आपल्या लग्नात किती द्यायचे? चांगलं एक एक किलो भर द्यायचे. <laughs> नागू सांगते, नागू किती मोठं जायचं, चांगलं एक एक किलो म्हणजे एक महिना आधी असं द्यायचं आणि हे असे करायचे सगळे. आणि हे ॲक्च्युली घरचा रवा हे करून गव्हाला पाणी लावून रवा काढून मग त्याचं असं पीठ मळून करायचे. हे आता असंच केलंय. आणि आता ई गेट तर तरी पाकिट सोनू सोनूला पाव पाव किलो पहिला पुरा ए व- व- वर्ष हा वर्ष तक पहिला ಇದೇ ಮುಗ್ಸೋದ್ರದಾಗ ಆಸಿತ್ತಿಲ್ಲ.
पाव पाव किलो
ಈ ಕೊಂಡೆ ಈಗ ಯಾರು ಇದು ಮಾಡಲ್ಲ. मोठे अक्का आहेत आणि सकाळपासून धावपळ चालू आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये थोड्याशा दिसल्या असतील, पण आत्ता आम्ही जे बांगड्या आणि ते पूजा बिजा करत होतो, काय झालं होतं, किती जणांच्या बांगड्या नव्हत्या साईज मी घेऊन आले, त्यात परत कमी पडले.
अच्छा अच्छा. हो, कमी पडले. त्यात मी सव्वा दोन आणले आणि सहा दोनच आणले.
हा हा
माझी बहीण आहे, सगळ्यात घालणारे सवासणी आहे.
आणि माझंही माप विचारलं अजून घालायचंय, त्यामुळे ते परत हा त्यामुळे पण खूप धावपळ आणि मस्त तयारी करतात.
हो, यांच्या पण राहिलेले आहे. हे सगळं
आणि हे आता ला लागला ह्यांचा हात.
काय नाही, माझ्या भाचीचं लग्न आहे, त्यात काहीच नाही.
म्हणजे जेवढ्या सगळ्या येतात ना सगळ्याजण ह्या जी पूजा करतात हातभार लावायचा असतो, अशी ही पद्धत आहे.
हातभार लागलेला आहे.
तुम्ही बांगड्या भरल्या?
नाही भरायचे.
आता आपण सगळ्या बांगड्या भरू. ನೀವು ಹಾಕೊಂಡ್ರಿ ಈ ಕಡೆ ತೋರಿಸ್ರಿ.
हो.
हे असे चिक्की बोलतात, चिक्की नेतारಲ್ರಿ.
चिक्की, हो, चिक्की बांगड्या म्हणतात त्याला.
हां ಚಿಕ್ಕಿ ಬಾಂಗ್ಡ್ಯಾ, ಪ್ಲೇನ್ ಬಾಂಗ್ಡ್ಯಾ. ಪ್ಲೇನ್ ಯಾರು ಹಾಕೊಂಡಿಲ್ಲ? ಪ್ಲೇನ್ ಯಾರು ಹಾಕೊಂಡಾರ?
ए ए इकी आपण शिल्पा.
ಯಾರು ಹಾಕೊಂಡಾರ? ए शिल्पाला बोलवा. हिरवा चुडा दाखवते मी तुम्हाला.
चा.
हिरवा चुडाच असतो सुवासनेचा. आधीच्या काळामध्ये घरी बोलवून डोक्याला तेल लावायचं, नऊ घालायचं, बांगड्या भरायचं, जेवण करायचं, मग जायचं.
हो.
आणि ज्या येत नाही त्यांच्या घरोघरी जाऊन तेल द्यायचं, ही पद्धत होती ना.
हो, बरोबर.
आणि ते कासारणच करायचे सगळे.
हो, आता संपलेला आहे तो.
हे संपलेलं आहे.
हो.
ॲक्च्युली ती पद्धत अख्ख्या गावाला, किती छोटं मोठं गाव असू दे, दर घरातून एक तरी बा म्हणजे एक तरी बाई येणार, नाव करून बांगड्या भरायचं आणि चहा पिऊन.
बाई येऊन नाव करून जात होती.
ती वेगळीच होती. किती दिवस लग्न चालायचं?
हो.
पंधरा वीस दिवस.
हो ना.
ए हिरो हो सुरे हा हिरवा
ಒಂದೊಂದು.
हिरवा चुडा दाखव.
चुडा इकडे ये ग बाई. काय हा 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 हे बघा, हे हे आपला हिरवागार चुडा.
हा दाखव.
किती भरले?
भरपूर भरले.
भरपूर.
भाचीचं लग्न आहे ना, भरपूर बांगडी.
नाही नाही नाही, बा- बांगड्याशिवाय मजा नाही. हातभर बांगड्या असल्या तरच ते मान असतो. कमला का ಹೋದ್ರು ಹೋದ್ರು ನಾ ಇಲ್ಲೇ ಇದ್ದ ಇಲ್ಲೇ ಇದ್ದ ಜಗ್ಗಿ ಆವಾಜ್ ಕೊಡ್ತಾರೆ. ಹೋಗೋದಿಲ್ಲ ಮಜಾ ಆಗತ್ತಕ್ಕ ಇಲ್ಲೇ.
ಮಗಳ ಲಗ್ನ ಅದ್ರಿ.
हा मग ಎದಕ್ ಹೋಗೋದು ಬರೋದು. अक्काने कडकडीत असा चहा केलाय कारण सगळ्यांना चहाची गरज आहे. मी पिते आधी, जाऊ तुम्ही.
ನೀರ್ ಕಡೆಗೆ
आणि नागू आमची इकडे साडी नेसवते. ए चहा चलो घ्या.
ಯಾರ್
हम्म. नागू शिरी तोरुसು ಚಲೋ ಅದ ಕಲರ.
ಪೂಜೆ ಮಾಡೋದ ಮನೆಗಿಡು.
ಏನ್ ಮಾಡೋದಿಟ್ಟು ಅದಕ್ಕೆ ಕೇಳ್ತಿದ್ದೆ.
ಏನು
ಏ ಅವು ಒಂದು ಇದು ಕೋಡು ಸುರೇಖ ಸುರೇಖ
अहो ते चालतं कोणी घातलं तरी अगा. हम्म ಹೇಳು. आज ना वरमाईचा जो पहिला मान असतो ना, इकडे तोरसू माहेरकडून साड्या असतात.
ಬಾಡ ಬಾಡ ಬಾಡ.
इकडे घ्या.
ಯಾರಿಗೆ ಬೇಕು ತೋರಿ.
हे मोठ्या अक्काकडून आहे साडी आणि घातले ते राजूने आणलेले.
ಯಾರು ಬೇಕು ತೋರಿ.
हे ही पण साडी ही दुसऱ्या अक्काकडून आहे. हा
ಅಣ್ಣದು
ही हा हा नावं विचारतात कुणाचे आहेत, कारण ते लक्षात ठेवायचं असतं की कुणी कोणता आहेर केलेला असतंय, म्हणजे ते विसरायला नाही पाहिजे.
ರಾಜ ತಮ್ಮಂದು ಮಾದೇವಣ್ಣಂದು.
माहेरचे जितके सगळे भाऊ असतात ना त्यांच्याकडून त्यांना साडी हा मान असतो. भले बाकीला दुसरं काही देऊ दे, पण बहिणीसाठी खास हा पूर्ण पोशाख असतोच म्हणजे असतो. ए हे ननंदबाईच्या पाया पडतात. भारती भारती इला भारती ತೆಪ್ಕತ್ತದ ಕುತ್ತಲ್ಲಿ ಬೀಳ್ಕತ್ತಿದೆ त्या कुंಡ್ರು.
ಏನ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಕಾಲ ಕೊಡಲ್ಲ.
ऐका, चेष्टेचा विषय वेगळा झाला. ही अक्का आहे, अक्का सांगते मी साडी नाही आणले, अक्काने पैसे दिले.
ಏನ್ ಪಡೆ ವೈನ ಬರಿ
हा मोठी आई आहे, मला बोलते मला घे तिच्यासोबत नवरीसोबत व्हिडिओमध्ये. मोठ्या आईचं घ्यायचंच नाही, सकाळपासून काम करायला लागले. ಎದಕ್ ಬೇಕು ಫೋಟೋ ನಿಮ್ಗ?
ಅವ್ರ ಬಲ್ಲಿ ಬರ್ಸ್ರಿ ನೀವು ಬರ್ರಿ.
ಏ, ನಾ ತೆಗಿಯಂಗಿಲ್ಲ, ನಾನು ಫೋಟೋಗ್ರಾಫರ್ ಇದ.
ಬೀಗರ ಇದ್ದೀರಲ್ಲ.
ಬೀಗರ್ ಇದ್ದೇವನ್ ಫೋಟೋ ತೆಗಿಯೋದಂದ್ರೆ ಇದು ಹೆಂಗ ತೆಗಿತೀನಿ ಅಂದ್ರೆ इकडून तिकडून आल्यावर माझ्या नातूचा घे, माझं हे घे ते घे, मी कुणाचे फोटो काढणार नाही.
ಬೀಗರಿಗೆ ತೆಗಿಬೇಕಾಗ್ತದ್ರಿ.
अहो माझ्या नातीचं घ्या.
नाही, मला एका कॉपीचे शंभर रुपये.
अहो माझ्या हे बघा, मावशीच्या मावशीच्या लग्नाला आलाय माझा नातू.
ಗರಂ ಮಾಡ್ಸಾಕ್ತೀನಿ ನಾವು. ಫೋಟೋ ತೆಗೀರಿ ಮತ್ತೆ ಅಲ್ಲಿಂದ ಕೊಡ್ರಿ.
कुणाचेच कुणाचेच फोटो काढणार नाही. शंभर एका कॉपीचे शंभर रुपये.
आमच्या मावशीच्या लग्नाला या या या
हा या या या, अ, लग्नाला या, लवकर या सगळे.
या या, सगळेजण लवकर लग्नाला या.
थांबा आता ह्यांचा फोटो काढते. ती बसले बाजूला अक्काच्या, म्हणजे तंगीच्या बाजूला. फोटो काढ, मी काढणार नाही. आणि मला काय सांगते, एट ಕೊಡ್ತೀರಕ್ಕ? ಒಂದ್ ರೂಪಾಯಿಗೆ ಯಾರು ಕೊಡ್ತಾರೆ ನಿಮ್ ಫೋಟೋ? ನಂಗೆ ಬಂದ ಹಿಡಿದು ಫಕ್ತ ಫೋಟೋ ವಿಡಿಯೋನೇ ನೆಂಪು ಮಾಡಿ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತಾ ನಾನು ತೆಗಿತೀನಿ.